अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर आपल्या सर्वच महिलांची मै कंप्लेंट असते महिलांची की आमची मुलं ऐकत नाही, आमची मुलं उलट उत्तर देतात, आमची मुलं चिडचिड करतात, त्रास देतात, अभ्यास करत नाहीत. सर्वच सर्वच महिलांची कंप्लेंट असते. माझं काय तुमचं काय, सर्व सर्वांचीच ही कंप्लेंट असते. तर त्याचसाठी आपण ना महाराजांची सेवा करायची आहे. तर ती कोणती करायची, कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. आणि नियम काय आहे, तुम्ही किती दिवस करू शकता, तुम्ही एकवीस दिवस करू शकता, अकरा दिवस करू शकता किंवा मग तुमचे एकशे आठ दिवस करू शकता. जशी तुमची इच्छा तशी तुम्ही ही सेवा करू शकता. तर तुम्ही कोणत्याही वयोगटातल्या मुलांसाठी ही सेवा करू शकता. अगदी लहान बाळापासून तर तुम्ही अकरावी बारावीच्या मुलां म्हणजे नाही का विद्यार्थ्यांसाठी पण ही सेवा तुम्ही करू शकता. कारण कोणत्या आईला आईला वाटत नाही की आपल्या मुलांनी आपलं ऐकलं पाहिजे, आपल्या मुलांनी आपल्याला त्रास नाही दिला पाहिजे. तर नियम काय आहेत, वेळ एकच असावी, जागाही एकच असावी असं. त्यानंतर आपल्याला चौरंग घ्यायचा आहे, आसन घ्यायचं आहे. चौरंगावरती आपल्याला भरलेला तांब्या ठेवायचा आहे, त्याच्यावरती हात ठेवायचा आहे आणि मग आपल्याला तारक मंत्र अकरा वेळा बोलायचा आहे. त्यानंतर आपल्याला उलट उलट बोलायचं असेल, जसं की आपण बोलतो आमची मुलं त्रास देतात, तसं नाही बोलायचं आपल्याला. आपल्याला उलट बोलायचं आहे. आमची मुलं त्रास देत नाही, आमची मुलं आमचं ऐकतात, आमची मुलं आम्हाला त्रास देत नाही, आमची मुलं उलट बोलत नाही, आमची मुलं मोठ्यांचा आदर करतात, आमची मुलं मोठ्या आवाजातही बोलत नाहीत. असं काही असेल तर आपल्याला सगळं बोलायचं आहे. त्यानंतर आपल्याला हात काढायचा आहे आणि ऊर्जा जी तयार झालेली असते ना त्या पाण्यात तारक मंत्राची ऊर्जा खूप प्रभावशाली ऊर्जा तयार झालेली असते. ते तीर्थ मुला मुलगा जिथं असेल तिथे लगेच प्यायला द्या किंवा नसेल बाहेर गेला असेल तर नंतर आल्यावरती त्याला प्यायला द्या. पण जे तीर्थ तुम्ही बनवले, ज्या तांब्यात बनवले, तो तांब्या आपला जमिनीला स्पर्श नाही झाला पाहिजे, जमिनीवरती ठेवायचा नाही. का आता आपण जमिनीवर ठेवला तर त्याची जी ऊर्जा निर्माण झालेली असते ना ती सगळी निघून जाते. त्याच्यामुळं आपल्याला तो तांब्या हा तुमच्या मांडणीवरती ठेवा किंवा देवघरात चौरंगावरती ठेवा किंवा जिथं असेल तिथेही ठेवा, झाकून ठेवा. कारण तो खाली ठेवला तर काही उपयोग होत नाही आपण सेवा केलेला, कारण ऊर्जा निघून जाते ना म्हणून. म्हणून आपल्याला तो वरतीच ठेवायचा आहे किंवा चौरंगावरती ठेवायचा आहे. अशी ही सेवा आपल्याला करायची आहे आणि संकल्पयुक्त सेवा करायची आहे. एकवीस दिवसाची करा, अकरा दिवसाची करा, एकशे आठ दिवसांची करा, जशी तुमची इच्छा असेल तसं, पण संकल्प सोडूनच ही सेवा करा आणि एकाच वेळेत करा. त्यानंतर खरंच अनुभव येतो, खूप छान अनुभव येतो या सेवेचा, कारण मी पण अनुभव घेतला आहे या सेवेचा, म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि खरंच मनापासून करा आणि मनापासून ही सेवा करा, एकाग्र मन करून करा. खरंच मुलांमध्ये फरक जाणवतो, खूप लवकर फरक जाणवतो. तुम्ही जर एकवीस दिवसांची केले ना तर तुम्हाला आठ दिवसात तुमच्या मुलांमध्ये फरक जाणवेल. आणि खरंच मुलं सुधारतात, या सेवेने ना मुलं सुधारतात. कारण स्वामी आपले अशक्य काहीच नाही की स्वामी करत नाही, स्वामी करतात, सगळ्या गोष्टी स्वामी शक्य करतात. कारण खरंच स्वामींची कोणतीही सेवा तुम्ही करा, खूप मनापासून जर सेवा केली ना तर खरंच स्वामी अनुभव देतात. खरं. आणि स्वामींचे अनुभव तुम्ही ऐकताय, खूप मोठे मोठे स्वामींचे अनुभव येतात. आणि खरंच मुलांसाठी म्हणजे आपल्या मुलांनी आपला आदर केला पाहिजे. चार चौघात आपली मुलं गेली तर निदान मोठ्या माणसांनी नवजलं पाहिजे, हे प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते. कारण प्रत्येक आई वडिलांना असं वाटतं की आपली मुलं चार चौघात गेली की व्यवस्थित आदर सन्मानाने बोललं पाहिजे. कोणाशी बोलणं, कोणाशी उलट बोलणं हे आपल्याला नाही का संस्कार दिसतात. आपल्या घरातले संस्कार हे मुलांवर दिसतात. मुलं कशी बोलतात, कशी वागतात, शांत आहेत की नाही ह्याच्यावर ते आपले संस्कार दिसतात. मग ते सगळ्याच आई वडिलांना असं वाटतं की आपल्या मुलांचे संस्कार व्यवस्थित असावे असंच. म्हणून आपण ही थोडक्यात सेवा सेवा करा. खरंच जर लय हट्टी मुलं असेल तर लवकर ती शांतही होतात ह्या सेवेने, अभ्यासही करतात. अनुभवी सेवा आहे, प्रभावी सेवा आहे. खरंच सर्वांनी करा आणि मनापासून करा. आणि खरंच तुम्ही म्हणसाल की ताई असं ही सेवा खरंच केली तर कधीही कोणत्याही तारखेपासूनच तुम्ही ही सेवा करू शकता. असं कोणताही नियम नाही, अटी नाही, कोणतं बंधन नाही. तुम्हाला अगदी असं वाटलं की या क्षणापासून सेवा करावी तर या क्षणापासून सुरू करा, पण संकल्प फक्त सुरू करा, म्हणजे तुम्हाला अनुभव लवकर येईल. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. भेटूया असंच एक ब्लॉग घेऊन, अशीच एक सुंदर सेवा घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मी इथंच थांबते. ही व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.